नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 9 तारखेला मौजे घाणंद, तालुका आटपाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपला 100% दिसणार आहेत. तसेच अमित शेठ भाडले यांचा वेगाचा बादशाह, चालू सीझनचा बादशाह चिमण्या देखील मित्रांनो आपल्या या मैदानात दिसणार आहे. आता मागे जे मैदान झालं काठापूरला, त्या मैदानात लखनच्या सेमीमध्ये चिमण्याची हार झाली, परंतु कालच देवाबाई आणि चिमण्याने पिंपळगाव मैदानामध्ये जे सेकंदचं मैदान आहे तिथे एक नंबर करून कमबॅक केला आहे. तर त्याच्यानंतर या मैदानामध्ये जर चिमण्या आला तर चिमण्याचा पायरा कोण? तर मित्रांनो, सांडू मेस्त्री यांच्या देवाबाईसोबतच आपल्याला चिमण्या पळताना दिसेल. देवाबाई भरपूर दिवस मैदानात दिसत नव्हता, परंतु आत्ता आपला मैदानात दिसण्याची खूप, त्याच्यामुळे देवाबाई आणि चिमण्या हा एक टॉपचा पायरा मित्रांनो आपल्याला नक्कीच दिसू शकतो. फुल तुफान असं स्पीड लागतो मित्रांनो या गाडीला. कालच या जोडीने एक नंबर केला आहे आणि पुन्हा एकदा या मैदानासाठी, सिद्धेश्वर केसरीसाठी हा पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. धन्यवाद.